हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त खमंग चविष्ट अशी एकदम छान गाड्या मिळतात तशी गोल कांदा भजी कशी करायची ते पाहणार आहे. ही एकदम मस्त जाळीदार एकदम छान होतात बघा आणि गरम गरम खूप छान लागतात, एकदम मस्त असे होतात, एकदम जाळीदार असे आणि गाड्यावर मिळतात बाहेर तशी छान अशी होतात बघा घरच्या घरी. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा इथे सर्वप्रथम मी भजी बनवण्यासाठी 2 कप इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी बघा इथं साहित्य मी इथं 2 कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेऊया याच्यामध्ये. 2 कांदे असे एकदम बारीक असे चिरून घेतलेले आहेत आणि त्यासाठी इथे कोथिंबीर पण चिरून घेतलेले आहे बघा, थोडीशी कोथिंबीर घालायची. आणि इथे 2 हिरव्या मिरच्या मी हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या पण घालून घेते याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये चिमूटभर हिंग घालायची, चिमूटभर हिंग घालते बघा. आणि इथे 1 चमचा मी इथे धने थोडेसे असे कुटून घेतलेले आहेत, 1 चमचा धने, छान टेस्ट येते बघा. आणि त्यामध्ये मी इथे पाव चमचा ओवा घातलेला आहे हातावर चोळून, चवीनुसार मीठ घालायचं त्यामध्ये. आणि इथे बघा थोडासा पाव चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे. आणि हे सगळं आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. सगळ्यात पहिला हाताने मिक्स करून घेऊया, म्हणजे पाण्याचा अंदाज येतो. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळं मिक्स केल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे मी कडकडीत गरम तेल घालते बघा. या चमच्याने 2 चमचे कडकडीत गरम तेल घालते, म्हणजे भजी छान अशी खुसखुशीत होतात बघा. आणि हे पहिल्या चमच्यानेच थोडं मिक्स करून घेते आणि नंतर मी त्यात थोडं थोडं पाणी घालून छान असं बॅटर करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा हे मिक्स केलेलं आहे आणि थोडं पाणी घालून छान असं हे जादा पातळ नाही घट्ट नाही असं आपण मिश्रण बनवून घेणार आहे बघा. बघा छान असं हे थोडं थोडं पाणी घालत छान असं हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. जादा पातळ नाही जादा घट्ट नाही, या पद्धतीचं आपल्याला मिश्रण हवं आहे बघा. आणि असं हातावर घेऊन गोल करून असं भजी सोडून घ्यायचे आहेत आपल्याला बघा. या पद्धतीने आपण असं भजी सोडून घेणार, म्हणजे गोल छान असे भजी आपले होतात बघा. बघा आता आपण भजी तळायला घेऊया. इथे भजी तळण्यासाठी तेल गरम केलेलं आहे, कडकडीत तेल आपलं गरम झालेलं आहे आणि छान अशी या पद्धतीने भजी सगळी आपण सोडून घेणार आहे. तेलात जेवढी बसतील तेवढी सोडून घ्यायची आहेत. आणि भजी तळताना आपल्याला मीडियम फ्लेमवर तळायची आहेत भजी, म्हणजे आतपर्यंत छान अशी तळली जातात आणि कलर पण छान येतो बघा. सगळी भजी मी घालून घेतलेली आहेत या पद्धतीने. एक साईडने आपण छान अशी तळली की नंतर आपण पलटी करून तळून घेणार आहे बघा. एक साईडने तळलेले आहेत, आता छान असे खालच्या साईडने आपण तळून घेऊया बघा.
छान अशी मीडियम फ्लेमवर तळायची, म्हणजे छानसा कलर पण छान येतो बघा. मी इथे भजी छान अशी खालच्या साईडने अशी पलटी करून तळून घेते दोन्ही साईडने. आणि भजी आपण छान अशी बघा खालीवर करून छान अशी तळून घ्यायची, म्हणजे कलर पण छान येतो आणि सगळीकडे तळली जातात आणि कलर एकदम छान येतो बघा. या पद्धतीने असे खालीवर करत तळून घ्यायची छान अशी, म्हणजे कुठेही कच्चे पण राहत नाहीत, कलर छान येतो बघा मस्त असं बघा. आणि एकदम मीडियम फ्लेमवर तळायचे आहेत बघा. भजी आपली छान अशी तळलेली आहेत बघा, कलर पण छान आलेला आहे. आता आपण काढून घेऊया. भजी तेलातनं काढली तरी त्याची कुकिंग प्रोसेस चालू राहते, त्यामुळे जादा आपल्याला लालसर करायची नाहीत, या कलरवर काढून घ्यायचे आहेत बघा. एकदम मस्त अशी तळलेले आहेत आणि अजिबात तेलकट झालेले नाहीत बघा. असं पूर्ण ह्याच्यातलं तेल नितळून आपण हे काढून घेणार आहे. टिश्यू पेपरवरती मी काढते पहिल्यांदा बघा, कलर किती मस्त आलेला आहे, एकदम छान असा कलर आलेला आहे बघा. आता मी टिश्यू पेपरवरती काढून घेते आणि दुसरी बॅचसुद्धा याच पद्धतीने बनवून घेते बघा. दुसरी बॅचसुद्धा मी या पद्धतीने तेलात सोडून घेतलेले आहेत भजी. ही भजी पण छान अशी बघा तळलेली आहेत, कलर छान आलेला आहे. ही पण छान अशी पलटून पलटून छान अशी तळून घ्यायची बघा, मस्त अशी कलर पण छान आलेला आहे आणि भजी आपली छान अशी तळलेली आहेत बघा. आता ही पण भजी मी काढून घेते बघा. मस्त अशी खमंग अशी भजी आपली झालेली आहेत आणि गरमागरम मस्त लागतात आणि छान अशी होतात बघा टेस्टला. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, मस्त अशी भजी झालेली आहेत बघा छान बघा. इथे सगळी भजी तळून झालेली आहेत बघा आणि अजिबात तेलकट झालेली नाहीत बघा. इथे वरून मी हिरव्या मिरच्या पण अशा छान अशा तळून घेतलेल्या आहेत, त्यावर थोडं मीठ टाकून घ्यायचं म्हणजे मस्त टेस्ट लागते बघा. मस्त गरमागरम एकदम छान अशी भजी झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, एकदम मस्त. मी तुम्हाला तोडून दाखवते, एकदम जाळीदार झालेले आहेत, आतून एकदम छान अशी जाळी आलेली आहे त्याला, एकदम मस्त अशी भजी झालेली आहेत बघा. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.